कोणत्याही क्षेत्रात प्रतिभावंत होणे म्हणजे आयुष्य जिंकणे होय. अविनाश धर्माधिकारी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात करिअर करा, मात्र तुम्ही ज्या आवडीच्या क्षेत्रात जाल तिथे प्रतिभावंत व्हा, तिथे सर्वोच्च पदावर जा, उत्तम कार्य करा, दररोज योग आणि प्राणायाम करा, असा सल्ला चाणक्य मंडळ पुणेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश धर्माधिकारी यांनी दिला. माजी आमदार कैलासवासी ब्रह्मदेव दादा माने यांच्या 23व्या स्मृतिदिनानिमित्त SPM polytechnic Kumthe या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानमालेत पहिल्याच दिवशी ते बोलत होते.
की माझ्या जीवनात मी जे स्वतःला ओळखून क्षेत्र निवडीन आणि असं कुठलं तरी किमान एक क्षेत्र आणि त्यामध्ये मला उत्तम आणि प्रतिभावंत व्हायचं आहे, तर ते जीवनामध्ये मी जे काम करणार आहे ते उत्तम करता येणे, हे अंगी बांधणे, ही सवय बनणे, तो स्वभाव बनणे की मी करतो तर उत्तमच करतो.
ॲडव्होकेट धनंजय माने हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी सर्व पाहुण्यांच्या व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्वर्गीय ब्रह्मदेव दादा माने यांना अभिवादन करण्यात आले. संस्थेचे प्रमुख विश्वस्त जयकुमार माने यांनी प्रास्ताविक केले.
प्रबोधना इतकी कुठलीच शिदोरी नाही, ती दिलं तरच हा समाज किंबहुना भरकटण्यापेक्षा स्थिर राहील आणि अंगीकारेल. ते त्यांनी केलं. हळूहळू बँकिंग, शिक्षण संस्था हे सगळ्या मोठ्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून सगळ्या Maharashtra तील उत्तमोत्तम वक्ते या निमित्ताने त्यांनी पाचारण केलं. Solapur शहर आणि पंचक्रोशीत हे सगळ्या मंडळीला ऐकवलं. काय केल्यानंतर हे सगळं घडलंय हे किमान त्यांच्या तोंडातून ऐका. काय सगळंच अंगीकारण्यापेक्षा निदान केल्याने होत आहे रे एवढं तर लक्षात ठेवा, हा त्याच्या मागचा त्यांचा हेतू होता.
ॲडव्होकेट धनंजय माने यांनी ब्रह्मदेव दादा माने यांच्या आठवणींना उजाळा दिला.
दादांना वाचनाची आवड होती, दादांना प्रचंड आवड होती. कधी गेलं तर त्यांच्या हातात पुस्तक असायचं. बँकेत जाऊ द्या, इवन मी दवाखान्यात एकदा गेलो होतो तरी त्यांच्या हातात पुस्तकच होतं. दादांचं शेवटपर्यंत गोरगरिबांसाठी जे तळमळ होती, उपोषणाला बसले होते दादा. खूप लोकांना माहीत नसेल, आता या पिढीला माहीत नसेल, 23 वर्ष होऊन गेले आहे. आणि उपोषणाच्या दरम्यान ते सुद्धा त्या टमटमवाल्यांच्यासाठी त्यांनी उपोषण केलं होतं, त्यांच्यावर बॅन आणला आणि त्यामध्ये त्यांची तब्येत बिघडली दादांची आणि दादा आपल्याला पारखे झाले.
त्यानंतर सुमारे 45 मिनिटे ज्येष्ठ माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी विद्यार्थ्यांना जिंकणाऱ्या करिअरची तयारी या विषयावर मार्गदर्शन केले.
जिंकणारं जीवन घडवण्यासाठी मी काय करू, त्यातला पहिला मुद्दाच आहे संकल्प.
की आहे का मनाशी केलाय का संकल्प की मला जिंकणारं जीवन घडवायचंय? त्यासाठी मुळात मला जीवन घडवायचंय. घडवायचंय हा पण शब्द आहे की नुसतं पाण्यात पडलेल्या वाळक्या पानासारखा मी जीवन नावाच्या प्रवाहामध्ये वाहत जाणार नाहीये. तुकारामाच्या एका अभंगातली फार छान ओळ आहे, जन्माला आला नि हेला घालून मेला. हेला म्हणजे येरझाऱ्या. की दुर्दैवानी जोपर्यंत मन आणि बुद्धी जागी झालेली नाही आणि आपण एक चालू असतं जीवन, रोजचा दिवस उगवत असतो, पृथ्वी फिरत असते, म्हणून सूर्य उगवला की आपण उठतो, काहीतरी कामं करतो, मावळला की थकून झोपतो, तसं जीवन चालू असतं. त्या मागे जाणीव आहे का? आणि मी विचारपूर्वक शब्द वापरतोय, संकल्प आहे का? आहे का? हाच माझा तुमच्याशी बोलतानाचा पहिला आणि मी म्हणणारे आजच्या करताचा सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे. दिलेला शब्द पाळणे, वेळ पाळणे, कामं करण्याचं जे कौशल्य असतं की आपल्यावर एखादी जबाबदारी पडली तरी किंवा आपण एखादी जबाबदारी स्वीकारली तरी, पण एकदा जीवनामध्ये ते करायचं आहे ना, तर मग ते काम उत्तमच केलं पाहिजे. याला म्हणायचं कार्यसंस्कृती. याची कौशल्य खूप आहेत. आपल्या जीवनात जिंकणारी साधना करायची असेल तर ॲक्शन नंबर 1 आहे, तुझ्या जीवनात नियमित योग कर. आपल्या जीवनात रोज नियमित करा. मी तुम्हाला इथं गॅरंटी हा शब्द वापरून सांगतोय की चिकाटीने एवढी एक गोष्ट नीट करा, बघा तुमचं जीवन आनंदी आणि यशस्वी होतं का नाही. ते जगण्यासाठीची जी शक्ती आहे ती तुझ्या आतच आहे, ती बाहेर कुठे नाही आहे. तुला का वाटतं आत्ता मला दुःख आहे, आत्ता मला अपयश आहे वगैरे? कारण तू ती तुझ्या आतली शक्ती विसरलायस. आहे ती सर्व शक्ती तुझ्या आत आहेच. खरंच बघा तुम्ही ही सुदर्शन क्रिया करणे आणि तुम्हाला आवडीने जे कुठला योगाचा प्रकार समजा कराल, तो जो करत असाल ना, करणाऱ्यांनाही मी काय बोलतोय कळेल की अनेकदा त्या त्यावेळी जीवनात पडलेल्या प्रश्नांची उत्तरं असं योग करत असताना आतून येतात.
प्राध्यापक जयसिंगराव गायकवाड यांनी आभार मानले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गिरिजा दीक्षित आणि प्राध्यापक ज्ञानेश्वर जाधव यांनी केले.